नमस्कार, मी सौ सुषमा तुपे पडवळ तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. माझी कविता या काव्यमय सदरातील आजच्या भागातील कविता ही वडील आणि मुलीच्या हळव्या नात्यावर भाष्य करणारी अशी आहे. फादर्स डेच्या सर्वप्रथम तुम्हा सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा. Happy Father's Day. आजच्या कवितेचं शीर्षक आहे सांग कधी ग येशील माहेरी, सांग कधी ग येशील माहेरी. दिवसांमागून दिवस सरले, वर्षही भराभर संपून गेले, काळ बराच लोटून गेला पोरी, सांग कधी तू येशील ग माहेरी. काळ बराच लोटून गेला पोरी, सांग कधी तू येशील ग माहेरी. बोलणे बघणे रोज होतसे जरी, तुझ्या भेटीची आसच ग भारी. दूरवरून पुसतेस तू खुशाली सारी, पण प्रत्यक्ष पाहण्याची ओढ बघ न्यारी. दूरवरून पुसतेस तू खुशाली सारी, पण तुला प्रत्यक्ष पाहण्याची ओढ बघ न्यारी. लपवायचं म्हटलं माझं दुखणं जरी, तुझ्या नजरेतून ते सुटत नाही. माझ्या आवाजातला चढ उतारही तुला सांगून जातो सारं काही. माझ्या आवाजातला चढ उतारही तुला सांगून जातो सारं काही. बाबाची इवलीशी परिराणी आता इतकी जबाबदारीने वागते. पाहून तुला मज अभिमान वाटे नि मन समाधानाने भरून जाते. पाहून तुला मज अभिमान वाटे नि मन समाधानाने भरून जाते. रोजचा माझा संपर्क निव्वळ तुला बघण्याचा बहाणाच ग तो. रोजचा माझा संपर्क निव्वळ तुला बघण्याचा बहाणाच ग तो. तुझ्या भेटीची तहान मी त्यावरच तर भागवत असतो. अन तुझ्या भेटीची तहान मी त्यावरच तर भागवत असतो. आई तिच्या भावना बोलून टाकते, कधी पाणावल्या नजरेने व्यक्त होते. पण पोरी जेव्हा माझी वेळ येते तेव्हा तशी कुठलीच सोय मला का बरं नसते. पण पोरी जेव्हा माझी वेळ येते तेव्हा तशी कुठलीच सोय मला का बरं नसते. मी काहीच न सांगता तू बरंच समजून जातेस. मग सांग ना ग पोरी, आमच्या भेटीसाठी कधी येतेस ग तू तुझ्या माहेरी कधी येतेस. तर फादर्स डे निमित्ताची जी आजची खास कविता होती ती तुम्हाला कशी वाटली ते मला आवर्जून कळवा. तुमच्या कमेंट्सची, तुमच्या अभिप्रायाची मी वाट पाहतेय. यासारख्या निरनिराळ्या विषयांवरील कवितेसह पुन्हा भेटू पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.